नाही, खरं तर माझा पक्षप्रवेश पुढे गेलाय ही गोष्ट सत्य आहे आणि मी ती काय त्याचं दुःख मानत नाही. खरं तर काही गोष्टी चांगल्यासाठी होतात असं म्हणायला हरकत नाही, परंतु माझा असा एकमेव या सगळ्या राज्यातला म्हणा किंवा देशातला म्हणा एकमेव पक्षप्रवेश असा असेल की तो दोन दोन वेळा पुढे गेला. आता माझी भीती कोणाला वाटते हा प्रश्न गुलदस्त्यात आहे, परंतु मी काय इस्टॅब्लिश किंवा विस्तारलेला काय नेता नव्हे आहे किंवा मी आमदार किंवा खासदार नाही माझी भीती वाटायला, किंवा मी मंत्री देखील नाही. मग साध्या कार्यकर्त्याची भीती ज्यांना ज्यांना वाटते त्यांनी त्यांनी हा पक्षप्रवेश थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा पक्षप्रवेश थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी झाला नाही, कारण भाजपाचं नेतृत्व सक्षम आहे. ज्या ज्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाने या ठिकाणी शब्द दिला तो तो शब्द त्यांनी पुरा केलेला आहे. आणि मला खात्री होती, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच नेतृत्वांवरती माझा विश्वास होता आणि म्हणून मी ठामपणे सांगत होतो की मी माझा पक्षप्रवेश होणार आहे. त्यावेळेला 20 पैसे ज्यांना मिळतात सोशल मीडियावरती अशा लोकांनी काही ट्रोल केले, मी त्यांना उत्तर दिलं नाही. मी माझ्या कामात त्यांना उत्तर देणार आहे. मला माझ्या मनगटावरती, माझ्या कार्यकर्त्यांवरती आणि मतदारांवरती विश्वास आहे. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये मी माझ्या कामात त्यांना उत्तर देईन आणि ज्यांनी ज्यांनी पक्षप्रवेश थांबवला त्यांना सांगेन की याच्या पुढं चांगल्या कार्यकर्त्याच्या आडवं तुम्ही येऊ नका. चांगला कार्यकर्ता, काम करणारा कार्यकर्ता तुमच्या अशा विरोधामुळे अधिक वेगाने पळतो आणि अधिक वेगात यश मिळवतो. तसं यश मी भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या कालखंडात मिळवून देईल. बघा, कायम वैभव खेडेकर हा अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यामध्ये पुढे राहिलेला आहे आणि आक्रमकता हा माझा स्थायी भाव राहिलेला आहे. त्यामुळे खेड शहरामधनं दापोली खेड रस्त्याचं जे काम सुरू आहे त्याची किंमत जवळजवळ 100 कोटी रुपये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या 2 वर्षापासून ते 1.5 वर्षापासून हे काम सुरू आहे आणि SMC construction नावाची कंपनी हे काम करते आहे. मुळातच लोकांना गृहीत धरून हे लोक काम करत आहेत. जी कामं पावसाळ्या आधी करायला पाहिजेत ती पावसात करतात, पावसानंतर करायची कामं तिचा पत्ता नसतो. रस्त्याच्या मेंटेनन्सकडे खड्डे भरणे असेल किंवा रस्त्यावरून उडणारी धूळ असेल या संदर्भात सातत्यानं SMC कन्स्ट्रक्शनचं दुर्लक्ष राहिलेलं आहे. त्याच्यावरती निगराणी राखणारी जी संस्था आहे PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम खातं, याचं देखील दुर्लक्ष झालेलं आहे किंवा त्यांचा ही कंपनी ऐकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये असलेला प्रश्न किंवा भडास ही या ठिकाणी त्या फोनच्या माध्यमातून काढली. माझं एकच प्रामाणिक मत होतं की एकच माझं साधं म्हणणं आहे की रस्त्यावर जी उडणारी धूळ आहे याच्यावरती टेंडर कंडिशननुसार रोजच्या रोज पाणी मारावं, जेणेकरून आमच्या इथल्या नागरिकांना श्वसनाचे जे त्रास होत आहेत हे थांबतील, दुकानात आणि घरात उडणारी धूळ थांबेल आणि लोक सुखाने त्या ठिकाणी व्यवसाय करू शकतील. परंतु दुर्दैवानं गेल्या अनेक दिवसापासून झालं नाही आणि म्हणून माझ्यातला कार्यकर्ता जागा झाला आणि त्यांना मी त्या ठिकाणी जाब विचारलेला आहे. त्यात थोडीशी सुधारणा झालेली आहे. जर का कायमस्वरूपी सुधारणा झाली नाही तर मी त्यांच्या दिवाळीचे फटाके त्यांच्या कार्यालयामध्ये फोडणार आहे, असं मी फोनवरती या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, मी मनसेमध्ये होतो हा पूर्व इतिहास आहे, मी तुम्हाला म्हटलं. आता नव्याने मी इनिंग 30 वर्षानंतर सुरू करतो आहे. भारतीय जनता पार्टीसारख्या अथांग समुद्रामध्ये माझ्यासारखा छोटा एक झरा या ठिकाणी येऊन पोहोचतोय. तर या कोकणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्यासाठी अनेक मोठी संधी आहे. या कोकणामध्ये संघटन मागणे आणि संघटनात्मक विजय प्राप्त करून देणे निवडणुकीमध्ये हे मोठं शिवधनुष्य आहे. परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करत असताना पक्षाला विजय मिळवून देणे आणि संघटन वाढवणे या दोन्ही गोष्टी माझ्यासमोर, एक शिवधनुष्य माझ्यासमोर आहे. निश्चित त्याला त्यासमोर मला काम करत असताना अडथळे अनेक आहेत किंवा संघर्ष मोठा आहे, परंतु माझ्या आक्रमक स्वभावामुळे किंवा आक्रमक कार्यशैलीमुळे हा मी सगळा विरोध मोडून काढीन. आणि ज्या पद्धतीनं यापूर्वी जे पक्ष या कोकणामध्ये इस्टॅब्लिश झाले किंवा विस्तारले, तसं भारतीय जनता पार्टी या ठिकाणी विस्तारण्यासाठी काम करेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रत्येक महानगरपालिकेवरती किंवा जिल्हा परिषदेवरती लावण्याचाही प्रामाणिक प्रयत्न करेल. हे करत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं विशाल दृष्टिकोन असलेलं नेतृत्व आहे. त्याचप्रमाणे कार्यकुशल नेतृत्व देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांचं आमच्या राज्याला लाभलेलं आहे. संघटनात्मक म्हणाल तर रवींद्र भाऊ चव्हाण यांचं महाराष्ट्रातलं प्रदेशाच्या माध्यमातून असलेलं संघटन कौशल्य आहे. आणि आक्रमकता म्हणाल तर नितेशजी राणे मत्स्योद्योग मंत्री आहेत, जे आमच्या कोकणातले आहेत, त्यांची आक्रमक शैली माझ्याबरोबर आहे. त्यामुळे संघटन वाढवायला मला या ठिकाणी कुठली कमी नसणार आहे. आणि या कोकणातला जो अनुशेष आहे विकासाचा तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करीन आणि त्याच्या माध्यमातून संघटन वाढवीन आणि या कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरला नेण्यासाठी मी प्रयत्न करीन.